आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आत टाकले, सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकलं. आता अनिल देशमुखांच्यावरचा आरोप काय होता? एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची 100 कोटी 75. चौकशी केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना 6 महिने आत टाकलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली, कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली, तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची 50 लाख का 1 कोटी देणगी दिली. आरोप होतं काय? 100 कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला 6 महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठं तरी कुणाचा तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आत टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचे हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचे कायमचे दिसते. मला ते नोटीस दिली, ज्या वेळेला मी नोटीस दिली तर जास्त येतो, आता आलं सगळे हात धरून काही घेऊ नका आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस आली. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की परवा विचारे नावाचे एक aamdar कोकणाचे, त्यांच्याकडे हे झालं. आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना ज्ञानाच्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम. आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनंच आली, दुसरं काही नाही.
आणि त्याची काही चिंता नाही.
पुढची भूमिका कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहितदादांच्या पाठीशी असेल?
प्रश्न एकट्या रोहितदादांचा नाही, सगळ्यांचाच आहे की ज्यांच्या विरुद्ध रोहितदादांचा नक्की आहे, पण त्याच्यावर इतरांचाही आहे. आणि याच्यासाठी शेवटी कोर्टात लढणं, वास्तव चित्र मांडणं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल. आणि
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.